राजकारणात केवळ पद, प्रचार आणि पराभवच नाही तर बदल, आशा आणि नवचैतन्यही असतं. आणि सध्या राष्ट्रवादी शरद पवार गटात हे नवचैतन्य स्पष्टपणे जाणवतंय. पक्षप्रमुख शरद पवार यांनी एक निर्णय घेतला आणि त्या एका निर्णयामुळे पक्षाच्या अंतर्गत गोंधळात एक नवा सूर उमटलाय. जुने चेहरे बाजूला झाले आणि नव्या दमाचे जमिनीवरचं काम करणारे नेतृत्व पुढे आलं. एका बाजूला माथाडी कामगार चळवळीतून आलेले आणि साधेपणातही नेतृत्व गुण असलेले शशिकांत शिंदे प्रदेशाध्यक्ष पदावर विराजमान झाले, तर दुसऱ्या बाजूला युवा नेते रोहित पवार यांनी सत्ताधाऱ्यांच्या भ्रष्टाचारावर थेट घाव घालणारी भूमिका घेतली आहे. आज जेव्हा अनेक विरोधक गप्प बसतात तेव्हा रोहित पवार मात्र मंत्र्यांचे घोटाळे, अधिकारी कर्मचाऱ्यांचं वागणं, पोलिसांची मनमानी यावर थेट आवाज उठवतायत. अशा या दोन शिलेदारांमुळे राष्ट्रवादीत नव्या राजकीय पर्वाची सुरुवात झाल्यासारखी वाटतेय. आता प्रश्न एवढाच, शरद पवारांचे हे शिलेदार केवळ धाडसी वक्तव्य करतील का की खरोखर मैदान गाजवतील, तेच सांगते या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रगती देसाई आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. खरं सांगायचं तर महाराष्ट्राच्या राजकारणात सध्या जो काही गोंधळ, फुटीचं राजकारण, आरोप प्रत्यारोप, सत्ता संक्रमण चाललंय, त्यात काही मोजके चेहरे मात्र शांतपणे आणि ठामपणे आपली जागा मजबूत करतायत. आणि यात सध्या सर्वात जास्त चर्चेत आहेत ते म्हणजे शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे दोन शिलेदार, एक म्हणजे शशिकांत शिंदे आणि दुसरे रोहित पवार. या दोघांनी सध्या पक्षाचं जीन नव्यानं घडवायला सुरुवात केली असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. अनेक वर्षांपासून पक्षात एकाच वळणाचं, एकाच पद्धतीचं राजकारण सुरू होतं. वरिष्ठांभोवतीच सगळं फिरत होतं. कार्यकर्त्यांपर्यंत तळागाळात याचं प्रतिबिंब फारसं पोहोचत नव्हतं, पण आता मात्र हे चित्र हळूहळू बदलताना दिसतंय. शरद पवारांनी जयंत पाटील यांच्या जागी शशिकांत शिंदेंना प्रदेशाध्यक्ष केलं. हा निर्णय काहीसा धक्कादायक वाटला असला तरी त्यामागं नेमके काय विचार होते हे आता स्पष्ट होत चाललंय. शिंदे हे अगदी साध्या कुटुंबातून आलेले, माथाडी कामगार चळवळीतून पुढे आलेले, जमीन सोडून थेट जनतेत वावरणारे नेते आहेत. त्यांच्या चेहऱ्यावर चमक नसेल पण त्यांच्या कामगिरीत प्रामाणिकपणा आहे, संघर्ष आहे आणि कामगार वर्गाची खरी ओळख आहे. त्यामुळे असा नेता जेव्हा मोठ्या पातळीवर पक्षाचं नेतृत्व करतो तेव्हा सामान्य माणसालाही वाटतं की आपलाही नंबर लागू शकतो. आणि यातच त्या भाकरी फिरवण्याचा अर्थ दडलाय. पक्षात जो एक ठराविक गट तयार झाला होता, जिथं काहीच बदल होत नव्हते, तिथे नेते आपापल्या खुर्च्यांवर ठाण मांडून बसले होते. तो मोडणं आवश्यक होतं आणि तेच शरद पवारांनी केलं. दुसऱ्या बाजूला आहेत रोहित पवार, म्हणजेच तरुण नेता, पण मनात स्पष्टता आणि जिभेवर धार. आज जेव्हा बरेच विरोधी पक्ष इनकमिंग नोटीसच्या भीतीनं थंड पडले तेव्हा रोहित पवार मात्र झणझणीत टीका करतायत. त्यांनी सिडको घोटाळा, पत्ते खेळणारे मंत्री, पोलिसांकडून मुलींवर होणारी अवहेलना, अगदी मतदार यादीतील गोंधळ असे एका मागोमाग एक मुद्दे उचलले. ही फक्त वक्तव्य नाहीये, तर त्यांनी थेट पुरावे सादर करत माध्यमांसमोर माहिती ठेवत सरकारला अडचणीत आणले. हे काम सोपं नसतं, कारण आजकाल टीका करणाऱ्याला लगेचच विक्टीम बनवलं जातंय. पण रोहित पवारांनी हा धोका पत्करून विरोधकांना खरा विरोधक काय असतो हे दाखवून दिलंय. आता यामुळे पवार गटात एक वेगळीच ऊर्जा तयार झाली आहे. कार्यकर्त्यांमध्ये हुरूप वाढलाय. लोकांना वाटायला लागलंय की पक्ष फक्त राजकीय नात्यांनी चालणार नाही, तर खऱ्या कामगिरीवर विश्वास ठेवणारा आहे. आणि हे दोघं म्हणजेच shashikant shinde आणि रोहित पवार यांची जोडी या सगळ्याचं प्रतीक बनलीय. पण तरीही राजकारणात इतक्यानं भागत नाही. लोकांचं मन जिंकणं हे काही दिवसांचं काम असतं, त्याला टिकवणं म्हणजे खरी परीक्षा. सध्या या दोघांनी पक्षात नवसंजीवनी दिली आहे हे खरं आहे, पण निवडणुका जवळ येतील तसं मतदारांपर्यंत पोहोचणं, त्यांचा विश्वास संपादन करणं आणि मतपेटीत रूपांतर होणं हे खूप मोठं आव्हान आहे हे नक्की. शिवाय काही जण म्हणतात की रोहित पवार भाजपवर फारसं थेट टीका करत नाहीत, अजित पवार गट आणि शिंदे गट यांच्यावर ते जास्त आक्रमक असतात. त्यामुळे कुठंतरी हा देखील प्रश्न पडतोय की हे सर्व ठरवून केलं जातंय का? असो, पण तरीही सध्याच्या घडीला रोहित पवार जे काम करतायत ते इतर विरोधकांपेक्षा नक्कीच धाडसी आहे हे नक्की. ते मुद्दे मांडतायत, प्रतिक्रिया देतायत आणि राज्य सरकारला वेळोवेळी अडचणीत आणतायत, हे काही लहान काम नाहीये. शेवटी एवढंच म्हणता येईल की शरद पवारांचे हे दोन शिलेदार सध्या सगळ्यांच्या नजरेत आहेत, पण मैदान गाजवायचं असेल तर फक्त चर्चेत राहून चालणार नाही, तर लोकांच्या प्रश्नांची उत्तरं, तळागाळांशी नातं आणि निवडणुकांमध्ये स्पष्ट मतांची ताकद दाखवणं गरजेचं आहे. आता बघायचं एवढंच की ही धडाडी किती दिवस टिकते आणि या दोघांची ही जोडी महाराष्ट्राच्या राजकारणात खरोखर गेम चेंजर ठरते की नाही. या सर्व घडामोडींवरून तुम्हाला काय वाटतं? शरद पवारांचे हे दोन नेते राज्याच्या राजकारणात खळबळ माजवतील का? यावर तुमचं मत आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि tod Marathiला सबस्क्राईब करायला विसरू नका.